नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या व कृ जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेली एक थरारक भयानक गुन्हेगारी कथा सादर करत आहे. या कथेचं नाव अमानुष संहार. श्रोते हो, ही कथा पुण्यातील कुप्रसिद्ध अशा जोशी अभ्यंकर खून खटला यावर बेतलेली आहे. या कथेचा पुढील भाग. ही राकेशची टोळी. त्या टोळीचे सैतानी थैमान आज अनेक महिन्यांपासून या शहरात चालू आहे. त्यांनी घेतलेला पहिला बळी म्हणजे राकेशच्या कॉलेजात शिकणारा प्रमोद हेद्दूर. गणेशनं खुलासा केला. इन्स्पेक्टर कदमांनी ताबडतोब शहराच्या इतर पोलीस ठाण्यांना फोन करून प्रमोदच्या खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे का याबाबत चौकशी केली, पण तसा गुन्हा नोंदवला गेला नव्हता. सोनापूर गेट पोलीस ठाण्याचे इन्स्पेक्टर देशमाने यांनी मात्र आठवण करून सांगितले की प्रमोद रामकृष्ण हेद्दूर हा मुलगा हरवल्याची खबर त्यांच्या वडिलांनी दीड वर्षापूर्वी दिली होती. पोलिसांनी तपासही सुरू केला होता, पण त्यानंतर काही दिवसांनी रामकृष्ण हेद्दूरांना प्रमोदने स्वतःच्या हस्ताक्षरात पत्र पाठवून कळवले की आपण घर सोडून जात आहोत. या पत्रानंतर पोलीस तपास करण्याची गरज नव्हती व म्हणून रामकृष्ण हेद्दूरांचा अर्ज दप्तरी करण्यात आला. इन्स्पेक्टर देशमाने यांनी सांगितलेल्या या हकीकतीने इन्स्पेक्टर कदम काही काळ गोंधळून गेले, पण त्यांनी या प्रकरणाची पुरती शहानिशा करण्याचा निश्चय केला. शहाजी उद्यानात काही पाणबुडे पाठवण्यात आले. त्यांनी थोड्याच वेळात पोलीस अधिकारी व पंच यांच्या समक्ष तळ्यात बुड्या मारल्या व एक गंजून गेलेले अवजड पिंप बाहेर काढले. ते दगडांनी ठासून भरले होते. त्याच्या तोंडावर दोऱ्यांची जाळी करून ते दगड बाहेर पडणार नाहीत अशी व्यवस्था केली होती. ती जाळी बाहेर काढून ते दगड उचलून ठेवताच पिंपाच्या आतल्या पाण्यात चिखलात रुतून बसलेला मानवी हाडांचा सांगाडा मिळाला. गणेश संपूर्ण सत्य बोलत होता याबद्दल इन्स्पेक्टर कदमांची पूर्ण खात्री झाली. गणेशने सांगितलेले तपशील निर्घृणपणाची सीमा दाखवणार होते. प्रमोदच्या वडिलांकडून पंचवीस हजार रुपयांची अपेक्षा करणाऱ्या राकेश व त्याचे दोस्त यांच्या हाती फक्त पंच्याहत्तर पैसे पडले होते. प्रमोद हा राकेशचा दोस्त हे एवढेच कारण त्याचं हरण करण्यासाठी पुरेसं होतं. कारण आपलेच दोस्त आपल्याला जाळ्यात पकडून आपली हत्या करतील हे प्रमोदच्या स्वप्नीही येणं शक्य नव्हतं. त्याच्या वडिलांकडून पैसे मिळाले तरी प्रमोदची हत्या अटळ होती, कारण तो जिवंत परत घरी जाणे हे टोळीच्या अस्तित्वाला सुरुंग लावण्यासारखे होते. आपल्याच मित्राला निर्दयपणे बांधून त्याला उपाशी तापाशी ठेवून टोळीचे साथीदार आपल्या भोजनाच्या वेळा मात्र टाळत नव्हते.
प्रमोदला तुला सुखरूप घरी पाठवतो या आशेवर ठेवले होते. राकेशला व त्याच्या दोस्तांना हा एक नवीन तंत्रप्रकार त्यावेळी समजला व त्याचाच त्यांनी पुढे सातत्याने वापर केला. एकाएकी प्रमोदला निर्दयपणे मारणारे हे नीच गुन्हेगार पैसे उचलून घेण्या इतकं धैर्य दाखवू शकले नव्हते. राकेश पैसे ठेवल्या जागी जायला आपल्या दोस्तांसह निघाला, पण त्याला वाटेतच रस्त्यावर भटकणारी काळ्या रंगाच्या कुत्र्यांची जोडी भेटली. हा त्याला मोठा अपशकून वाटला व त्याने पैसे घेण्याचा बेत बदलून टाकला. त्याला दुसरे एक कारण होते, ते म्हणजे रस्त्याने वाहनांची व माणसांची तुरळक का होईना पण वाहतूक सुरू होती. या रूपाने पोलिसांनी आपल्याला पकडण्यासाठी काही व्यूह रचला असेल अशी भीती त्याला वाटत होती. या प्रकरणी झालेला पोलीस तपास हा इतका जुजबी व उथळ होता की त्यामुळे प्रत्येक सुजाण नागरिकाला आपली सुरक्षा या यंत्रणेच्या हाती ठेवणे धोक्याचे वाटावे. घरातला तरुण मुलगा अचानक नाहीसा होतो, त्यानंतर तो सुरक्षित हवा असेल तर पैसे द्यावेत अशी फोनवर धमकी येते व धमकीबरोबर पैसे कुठे द्यावेत हे दर्शवणारा कागद हॉटेलच्या टेबलवर मिळतो. या सर्व घटनांचा बारकाईने तपास होऊ शकला नाही. केवळ प्रमोदच्या हस्ताक्षरातील पत्र हाती आले व त्यात मी खुशीने घर सोडून जात आहे असा उल्लेख होता, म्हणून या तपासावर पडदा पाडण्यात आला. हा निर्णय चुकीचा होता. खरोखर प्रमोदचा झालेला निर्दयी खून म्हणजे शहरातील तत्सम खून शृंखलेची नुसती सुरुवात होती. शहराच्या गुन्हेगारीच्या इतिहासातील एक अभूतपूर्व घटना घडली होती. यातील गुन्हेगार होते ते कॉलेजमध्ये शिक्षण घेणारे वयाने कोवळे तरुण. त्यातील प्रत्येकजण कौटुंबिक वातावरणातच राहत होता. आपले शिक्षण पुरे करावे व नंतर कुठेतरी नोकरी धंदा करावा एवढी सामान्य आणि माफक अशी त्यांची आकांक्षा होती. हॉटेलमध्ये जाऊन चैन करणं, संधी मिळाल्यास कधीकधी मद्यपान करणं, जमल्यास पोरीबाळींच्या गाठी घेऊन त्यांच्याबरोबर हिंडणं फिरणं अशी आज सर्वत्र दिसणारा आधुनिक अर्धसुशिक्षित तरुणांचा प्रातिनिधिक असा जीवनक्रम होता. या तरुणात फक्त राकेशचं व्यक्तिमत्व बाह्यातकारी इतरांसारखेच पण आंतरिक सर्वस्वी वेगळे होते. त्याच्या मनातील पापपुण्याच्या कल्पना नाहीशा झाल्या होत्या. आपले साध्य ते कितीही छोटेसे असले तरी ते मिळवायला कोणतीही अघोरी साधना करण्यास व कोणतेही अमानुष कृत्य करण्यास त्याला यत्किंचितही दिक्कत वाटत नव्हती. प्रमोदचा खून तर झालाच, पण त्याहीपेक्षा राकेशच्या दृष्टीने विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे खुनाचा तपास तर राहोच, पण खून झाला या घटनेचाही पोलिसांना पत्ता लागला नाही. प्रमोदने भयग्रस्त स्थितीत त्याच्या वडिलांना लिहिलेल्या पत्राच्या आधारे प्रमोद घर सोडून पळून गेला असे पोलीस गृहीत धरून चालले होते.
प्रमोदचे प्रेत तळ्याच्या पाण्यात एका लोखंडी पिंपात कुजत पडले होते आणि पोलिसांनी हरवलेला पण न सापडलेला मुलगा असा शेरा मारून प्रमोदच्या तपासाचे प्रकरण फाईल करून टाकले होते. राकेशचा हा फार मोठा विजय होता. एक भीषण खून विशिष्ट तंत्राने केला तर त्याचा मागमूस राहत नाही. पोलीस यंत्रणा अशा गुन्ह्यांबाबत केवळ अकार्यक्षम नव्हे तर मूर्ख आणि अज्ञानी ठरते. हे तंत्र आता मला अवगत झाले आहे असा एक दुर्दम्य आत्मविश्वास राकेशला आला. त्याच्या मुजोर अहंकाराला आता मर्यादा राहिली नाही. खरं म्हणजे प्रमोदचा खून ही एक अर्थहीन हत्या होती. पंचवीस हजार रुपयांची स्वप्न पाहणाऱ्या या दुष्ट टोळीला फक्त पंच्याहत्तर पैसे मिळाले होते. यशाच्या धुंदीत राकेश हे विसरला तरी त्याचे सहकारी हे विसरू शकत नव्हते. चंदू तर या कृत्याने हबकून गेला होता. त्याची सदसद विवेक बुद्धी जागी होती आणि आपण आपल्याच दोस्ताचा विनाकारण बळी घेतला याचा दंश त्याच्या मनाला झाला होता. आपण खुनी आहोत आणि आज ना उद्या हे सत्य जर बाहेर आलं तर आपल्या गळ्याला फास बसेल या भीतीने तो गांगरून गेला होता. राकेश व सीताराम हे किती निष्ठुर आहेत हे त्यांना समक्ष पाहून त्याला कळून चुकलं आणि आपल्या तोंडून एक शब्दही निघाला तर आपली त्वरित वासलात लावली जाईल हे तो ओळखून होता. म्हणून तो या टोळीपासून दूर राहिला. जग्गूचा पिंड वेगळा होता. एक खून करूनही तो पचला गेला व पोलिसांना आपण फसवू शकलो याचा त्याला अभिमान वाटत होता. त्याला दुःख एकाच गोष्टीचं होतं की एवढी यशस्वी कामगिरी करूनही आर्थिकदृष्ट्या त्याला काही लाभ झाला नव्हता. पुन्हा चैनीसाठी पैसे कुठून आणायचे ही विवंचना आणि खंत त्याच्या मनात होती. राकेश आणि सीताराम यांच्या मनात वेगळीच विचारचक्र सुरू होते. त्यांना आपल्या दोघांच्या कर्तबगारीबद्दल गर्व निर्माण झाला होता. चंदू एक भेकड आणि जग्गू हा निरुपयोगी अशी त्यांची पारख करून आपल्या भावी गुन्हेगारी योजनांपासून त्यांना दूर ठेवण्याचा या दोघांचा निश्चय होता. निराश राकेश व सीताराम आपल्या पराक्रमाचे क्षेत्र शहराबाहेर नेण्याचा विचार करू लागले. त्यांना आता एक मुनोत नावाचा आणखीन एक सहकारी भेटला. हा मुनोतही एक चैनी व छंदीफंदी तरुण होता. राकेशच्या सहवासात येताच त्याच्या व्यक्तिमत्वाने तो भारला गेला. राकेशचे खून करण्याचे मनसुबे ऐकून हा रोमांचित झाला. त्याने राकेशच्या टोळीत येण्याची तयारी दाखवली. पण मुनोत हा देखील भरवशाचा माणूस नाही हे राकेशच्या ध्यानात आलं. आता पुढील बेत करण्याची व पार पाडण्याची जबाबदारी राकेश व सीतारामवर होती. राकेशने निवडलेला बंगला हा विश्वनाथ जांभेकरांचा होता. एक अत्यंत सालस पण व्यवहारात अपयशी ठरलेला असा हा गृहस्थ होता. स्वभावाने तो जितकाच गरीब तितकाच आर्थिक परिस्थितीनेही गरीब होता. बँकेत जमा केलेल्या व धंद्यात ठेवी म्हणून ठेवलेल्या पैशांच्या तुटपुंज्या व्याजावर ते कसाबसा संसाराचा गाडा ओढत होते.
मोठा मुलगा परजातीय मुलीशी लग्न करून व आई-वडिलांबरोबर न पटल्यामुळे दूरच्या परराज्यात नोकरी करण्यासाठी निघून गेला होता. घरात फक्त पत्नी आणि सुमारे चौदा वर्षाचा धाकटा मुलगा नंदा एवढीच माणसं होती. घरातील सर्वजण गरिबीच्या परिस्थितीने संकोचून वागत होते. त्यांना जवळचे असे कोणी नातेवाईक वा मित्र नव्हते. रात्रीचे आठ वाजण्याचा सुमार होता. विश्वनाथ पंत व पत्नी सुशीलाबाई घरात गप्पा गोष्टी करत होते. नंदा सायकल घेऊन सिनेमा पाहायला गेला होता. अचानक दरवाजाची घंटा वाजू लागली. विश्वनाथ पंत ती ऐकून दारापाशी गेले व दरवाजा उघडताच ते दोघंही आत घुसले. विश्वनाथ पंत त्यांच्याकडे भयाने व आश्चर्याने पाहत राहिले, कारण त्यापैकी एका तरुणाच्या म्हणजे राकेशच्या हातात लखलखता सुरा होता. दुसऱ्या तरुणाने म्हणजे सीतारामने बाहेरचा दरवाजा पटकन बंद करून घेतला. राकेश म्हणाला, आमचं तुमच्याकडे काम आहे. हे बोलत असताना सुशीलाबाई बाहेर आल्या व भेदरलेल्या स्वरात म्हणाल्या, तुम्हाला काय पाहिजे? राकेश म्हणाला, तुम्ही मुकाट्याने आतल्या खोलीत जा. तेव्हा विश्वनाथ पंत केविलपणे म्हणाले, हो, आम्ही अगदी गरीब आहोत हो, आमच्याजवळ काही नाही. राकेश व सीतारामने त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. त्या दोघांनाही स्वयंपाकघराजवळील खोलीत नेण्यात आले. राकेशने हुकूम दिला, खाली बसा. दोघेही घाबरून गेले होते. हुकमाप्रमाणे ते दोघेही खाली बसले. नंतर राकेश व सीतारामने आपल्या कमरेच्या दोऱ्या काढून त्या दोघांचे हातपाय पाठीमागे नेऊन बांधून टाकले. त्यानंतर दोघांचेही पायही बांधण्यात आले. नंतर राकेश म्हणाला, मी यांना घेऊन दुसऱ्या खोलीत जातो, बाईला इथेच बसू दे. नंतर विश्वनाथ पंतांना एकट्यालाच त्यांच्या बेडरूममध्ये नेण्यात आले. तिथे त्यांना पालथे झोपण्यास सांगितले व त्याआधी त्यांच्या तोंडात कापडाचा बोळा घालण्यात आला. राकेशनं इशारा करताच सीतारामनं कमरेस तयार असलेला फासाचा दोर त्यांच्या मानेभोवती टाकला व त्यांनी धडपड करू नये म्हणून राकेशनं त्यांचे पाय घट्ट धरून ठेवले. सीतारामने सर्व बळ एकवटून फास ओढण्यास सुरुवात केली. बिचारे विश्वनाथ पंत त्यांच्या असहाय्य शरीराने एक दोन मिनिटं निशब्द धडपड केली, पण अखेर मृत्यूने त्यांच्यावर झडप टाकली. शरीर निष्प्राण होऊन अचल झाले. आता हे दुरात्मे सुशीलाबाईंच्या खोलीत शिरले. सीतारामने त्यांच्या तोंडात कापडाचा बोळा घालण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी जोरजोराने मान हलवून तो निष्फळ केला. त्या बिचाऱ्यांना आपल्या पतीची अगोदर हत्या झाली आहे ह्याची कल्पना नव्हती, नाहीतर त्यांनी खचितच बोंबाबोंब केली असती. त्यांची धडपड पाहून राकेश पुढे झाला. त्यांनी सुशीलाबाईंचे डोके घट्ट धरून त्यांचे नाक दाबून बंद केले. श्वास घेण्यासाठी तोंड उघडण्यावाचून त्यांना गत्यंतर नव्हते. ते उघडता सीतारामनं चपळाईने त्यांच्या तोंडात बोळा खुपसला व त्यांचे तोंड व आवाज बंद केला. त्याचवेळी दरवाजाची घंटा घणघणू लागली. राकेश व सीताराम गडबडून गेले. कोण आलं असेल यावेळी? पण राकेश दगडाच्या काळजाचा होता. तो सीतारामला उद्देशून म्हणाला, मी बघतो कोण आलाय ते, तोपर्यंत तू हिचा निकाल लाव.
बिचारा सुशीलाबाईंना त्या घंटेचा आवाज ऐकून क्षणभर आपली सोडवणूक करणारा देवदूत आला असं वाटून आनंद झाला होता. पण ती आशा खोटी होती. बॉसचा सीतारामला हुकूम झाला होता. त्यानं बाईच्या गळ्याभोवतीचा फास ओढायला सुरुवात केली, पण त्याची शक्ती अपुरी पडली. आता वेळही नव्हता. अखेर त्या नराधमानं सुशीलाबाईचे नाक व बोळा घातलेले तोंड घट्ट आवळून धरले. सुशीलाबाईच्या देहानं निष्फळ धडपड केली, पण त्यांची प्राणज्योत मालवली. घंटीचा आवाज ऐकून राकेश बाहेरच्या दरवाजापाशी आला. त्यानं दरवाजा उघडला व स्वतः दरवाजाच्या बाजूला गुपचूप उभा राहिला. दरवाजातून एक मुलगा सायकल घेऊन आत आला. त्यानं राकेशला पाहिलं. काय पाहिजे असं विचारलं. राकेशनं आपल्या हातातील सुरा दाखवला. म्हणाले, आतल्या खोलीत चल. तो मुलगा म्हणजे विश्वनाथ पंतांचा धाकटा मुलगा नंदा. सिनेमा पाहून तो बिचारा घरी परतला होता. आपल्या मागे अवघ्या दोन तासात घरातल्या घरात आपल्या आईवडिलांची हत्या होऊन हाहाकार झाला याची त्याला कल्पना नव्हती. त्यानं भिंतीला सायकल लावली व राकेशने सांगितल्याप्रमाणे तो आतल्या रिकाम्या खोलीत गेला. राकेशनं त्याला त्याचे पूर्ण कपडे काढायला सांगितले, परंतु लाज वाटून तो खुळ्यासारखा हसत राहिला. यावेळी सीताराम सुशीलाबाईंचा बळी घेऊन त्याच खोलीत शिरला. राकेश त्याला म्हणाला, याला बाथरूममध्ये घेऊन जा. नंदा बाथरूममध्ये गेला. राकेश व सीताराम त्याच्या मागे होते. तिथं त्याला फरशीवर बसवण्यात आले. नंदा मांडी घालून बसला. तेव्हा त्याचे हातपाय बांधण्यात आले व त्याच्या तोंडात बोळा कोंबून तोंडही बांधले गेले. राकेशच्या इशाऱ्यानुसार सीतारामनं त्याच्या गळ्याला फास टाकून तो ओढला. नंदा धडपडू लागला तेव्हा राकेश त्याच्या पायावर बसला. थोड्या वेळातच नंदा पण प्राणाला मुकला. आता ते दोन सैतान त्या अभागी घरात स्वैर संचार करण्यास मोकळे झाले. त्यांनी सुशीलाबाईच्या गळ्यातील मंगळसूत्र काढले. देवाऱ्यातून गणेशाची व सरस्वतीची अशा दोन मूर्ती राकेशनं उचलल्या. सीतारामनं स्वयंपाकघरातील टेबलवर असलेलं सोन्याचं मनगटी घड्याळ उचललं. घर सोडण्यापूर्वी राकेशनं घरातील टेलिफोनची तार कापून टाकली. मयत झालेल्या त्या तिघा देहांना बांधलेल्या दोऱ्या काढून घेतल्या. तोंडातील बोळेही काढले. पोलीस कुत्र्यांना माग लागू नये म्हणून सर्व खोल्यांमध्ये त्यांनी अत्तराचे थेंब टाकले. राकेशनं काहीतरी खूळ निर्माण करण्यासाठी म्हणून घरातील करंड्यातील कुंकू बाथरूममधील पाण्याने भरलेल्या बादलीत टाकून दिले. ती काळरात्र अखेर संपली आणि एक दुर्दैवी सकाळ उजाडली. मोलकरीण, गवळी व बिलाची वसुली करण्यासाठी आलेले दोन व्यापारी आले. योगायोगानं चौघेही एकदमच आले होते. बंगल्याचा पुढील दरवाजा फक्त लोटलेला होता. अखेर दरवाजा उघडून चौघेही आत शिरले तेव्हा बंगल्यातील सर्व खोल्यातून येणारा अत्तराचा घमघमाट त्यांना जाणवला. लवकरच त्यांच्या दृष्टीपथात ते तिन्ही मृतदेह आले. नंतर एकच हलकल्लोळ माजला. पोलिसांना खबर देण्यात आली आणि आणखीन एका अपयशी खुनाच्या तपासाला सुरुवात झाली.
वास्तविक पाहता पुण्यातल्या प्रतिष्ठित वस्तीतील एका सालस कुटुंबातील सर्व व्यक्तींची हत्या झाल्यानंतर पोलीस यंत्रणेनं खडबडून जागे होऊन या गुन्ह्यांच्या पाळामुळांचा तपास करून हा गुन्हा शोधून काढण्यासाठी पराकाष्ठा करायला हवी होती. या गुन्ह्यात काही वैशिष्ट्यपूर्ण अशा गोष्टी घडल्या होत्या, त्यांचा सूक्ष्मपणे अभ्यास करणं आवश्यक होतं. विश्वनाथ पंत किंवा त्यांचा तरुण मुलगा नंदा यांचा गळा दाबून खून करण्यात आला होता. सुशीलाबाईंना नाकतोंड दाबून गुदमरून मारण्यात आले होते. या तिन्ही व्यक्तींपैकी कोणीही व्यक्तीने प्रतिकार केल्याचे चिन्ह त्यांच्या मृत शरीरावर अगर घरातील परिस्थितीवर दिसून आले नव्हते. याचे कारण देखील तपास करणारे अधिकारी शोधू शकले नाहीत. गुन्ह्याच्या जागी पोलीस कुत्र्यांना माग काढता येऊ नये म्हणून अत्तर शिंपडण्याचा एक अभिनव प्रयोग केला गेला. टेलिफोनची तार तोडण्यात आली होती. यावरून गुन्हेगाराचा पोलिसांच्या आधुनिक तपास तंत्राशी परिचय आहे हे तपास करणाऱ्या पोलिसांना ध्यानात येणं आवश्यक होतं. गुन्ह्याची वेळ रात्री आठची होती. अशा वेळी बंगल्यात घुसून हा भीषण गुन्हा करणारे लोक या कुटुंबाची माहिती असणारे असावे हे उघड होतं. त्यांना या कुटुंबाकडे यावेळी बाहेरील कुठलाही माणूस येणार नाही याची खात्री होती आणि खात्री करण्यासाठी त्यांनी या घरावर वॉच ठेवला असावा हे उघड होतं. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की याच भागात राहणाऱ्या एका सद्गृहस्थाने स्वतःहून पुढे होऊन पोलिसांना ही माहिती पुरवली होती की त्याने जांभेकरांच्या बंगल्यासमोर हा गुन्हा घडण्यापूर्वी काही तरुणांना बंगल्यावर पाळत ठेवताना पाहिले होते. त्यातील एका तरुणाचे राकेशच्या वर्णनाशी बरोबर जुळणारे असे वर्णनही दिले होते. पण पोलिसांनी त्या दृष्टीने तपास केला नाही. या उलट हा गुन्हा बिचारा विश्वनाथ पंतांच्या खाजगी असलेल्या व नसलेल्या भानगडीमुळे शत्रुत्वाने केला असावा असे काल्पनिक मनोरे रचून खऱ्या गुन्हेगारांच्या मागे न लागता सर्व तपास म्हणजे पोलीस यंत्रणेच्या शक्तीचा व काळाचा केवळ अपव्यय होता. विश्वनाथ पंतांचा मोठा मुलगा परराज्यात नोकरीला होता. त्यांना आईवडिलांच्या मर्जीविरुद्ध परजातीय मुलीशी लग्न केले होते आणि म्हणून त्याने बापाच्या मागे आपल्याला त्यांच्या संपत्तीचा वारस मिळावा म्हणून एक खून केले असावे अथवा करवले असावे अशा अवास्तविक शंका घेतल्या गेल्या व त्या दृष्टीने तपास केला गेला. त्यामुळे या गुन्ह्याच्या तपासात पोलिसांना पूर्ण अपयश आले तरी याची कोणी दखल घेतली गेली नाही. ही दखल रक्ताची चटक लागलेल्या राकेश व सीताराम यांनी मात्र जरूर घेतली. आपल्या अमानुष तंत्राने गुन्हे केले तर पोलीस फसतात व आपल्यापर्यंत त्यांचे हात पोचू शकत नाही असा एक जबरदस्त आत्मविश्वास त्यांच्या मनात निर्माण झाला. तो इतका की ते त्याच्या मित्रामंडळीत आम्हीच ते खून केले असे बडाई देखील मारत होते. पण त्यांच्या मित्रांचा या बडायांवर विश्वास बसला नाही.
राकेशच्या मनात एकच खंत होती की एवढी बहादुरी गाजवूनही आर्थिकदृष्ट्या काही मोठा लाभ झाला नव्हता. दोन चांदीच्या मूर्ती व एक मनगटी घड्याळ आणि एक मंगळसूत्र एवढ्यासाठी तीन जीवांची हत्या करावी लागली हा व्यवहार तोट्याचाच होता. तेव्हा पुढील मोहिमेसाठी चांगली जागा शोधली पाहिजे यावर दोघांचे एकमत होते. आता गुन्ह्याचे तंत्र पक्के ठरले होते. जांभेकर कुटुंबाची हत्या करताना वापरलेल्या दोऱ्या व बोळे गुन्ह्याच्या रात्रीच फेकून देण्यात आले होते. तेव्हा पुढच्या गुन्ह्यासाठी तयारीसाठी म्हणून राकेशनं नवीन दोऱ्या विकत आणल्या. अत्तराच्या बाटल्याही जमवल्या. कापडाचे बोळे तयार ठेवण्यात आले. बोटांचे ठसे पोलिसांना मिळू नये म्हणून रबरी हातमोजे घेतले गेले. राकेश व सीताराम सायकलवर फिरून आपल्या मोहिमेची जागा शोधू लागले आणि लवकरच ती त्यांना मिळाली पण. ती जागा म्हणजे भवानी रस्त्यावरील राजश्री बंगला. हा बंगला म्हणजे धनमल राठी या व्यापाराचे राहण्याचे ठिकाण होते. राकेश व सीताराम यांनी सहा सात दिवस या बंगल्यावर पाळत ठेवले. त्यांना कळून चुकले या बंगल्यात दोन पुरुष, दोन स्त्रिया व एक तरुण मुलगा एवढे राहतात. दोन्ही पुरुष सकाळी कामासाठी बाहेर जातात व ते रात्री उशिरा परततात. तेव्हा बंगल्यावर पुरुष परतण्यापूर्वी धाड घालण्याचा दोघांनी बेत केला. जांभेकर हत्याकांडानंतर फक्त तीनच आठवडे झाले होते, तरी देखील त्याच स्वरूपाचा गुन्हा करण्याची हिंमत या दोघांना होती. पोलिसांचा पहिला तपास भलत्या दिशेने चालला असल्याने या दोघांना बेदरकार व निर्भय वाटत होते. या दोघांनी दोन सायकली भाड्याने घेतल्या. कमरेला दोर, खिशात बोळे, अत्तराच्या बाटल्या वगैरे घेऊन सुसज्ज झाले. बाह्यतकारी इतर कॉलेज तरुणांपेक्षा काही फरक त्यांच्या वेशात व वागण्यात नव्हता. सायकलवर बसून फिरत फिरत बंगल्यापासून काही अंतरावर ते थांबले. आपल्या सायकली त्यांनी एका हॉटेलच्या भिंतीला ठेवल्या व चालत चालत ते बंगल्यापाशी आले. बंगल्याच्या मागील बाजूला उभे राहून त्यांनी बंगल्यावर पाळत ठेवली. त्यावेळी बंगल्यातील नोकर राजाराम हा सायकल घेऊन बंगल्याबाहेर पडला. परंतु राकेश व सीतारामला रोज ठेवलेल्या पाळटीवरून हे ठाऊक होतं की हा नोकर थोड्या वेळानं परत येईल. तो परत येई तो राकेश व सीताराम यांनी हातात रबरी मोजे चढवले. त्यांच्या अंदाजाप्रमाणे राजाराम पाच मिनिटात परत आला व नेहमीच्या पद्धतीप्रमाणे पुढील दरवाजा न उघडता मागील बाजूने तो सायकल घेऊन बंगल्यात शिरला. राकेश पुढे झाला. त्यानं राजारामला हातातील सुरा दाखवला. तो एकदम घाबरून गेला. राकेशने त्याला बंगल्याच्या मागील दारापाशी नेले व हाक मारण्यास सांगितले. राजारामने बहेनजी म्हणून हाक मारली. तात्काळ घरातील कॉलेजला जाणाऱ्या मुलानं विजयनं दार उघडले. त्यानं दार उघडता सीतारामनं चपळाईने येऊन विजयचा हात पकडला व त्या दोघांना आत घेऊन बंगल्याच्या मागील दरवाजा बंद केला.
नंतर राकेश व सीतारामने राजाराम व विजयचे हातपाय बांधून टाकले व त्यांची तोंडे बोळा घालून बांधून टाकली. त्यावेळी यशोदाबाई बाहेर आली व चाललेला प्रकार पाहून भयभीत झाली. राकेशनं तिला सुरा दाखवला आणि तिला आतल्या खोलीत जायला फरमावले. यशोदाबाई व बंदिस्त अवस्थेतील राजाराम व विजय जेवणघरात आले. जेवणघराचा दरवाजा बंद केला गेला. तिथे एक छोटीशी मुलगी पण होती. यशोदाबाईला खुर्चीवर बसवण्यात आले. सीतारामने तिचे हातपाय बांधून टाकण्याचा प्रयत्न केला, पण तिने विरोध करण्याचा प्रयत्न केला. नंतर सीतारामला या घरातील लोकांपाशी सोडून राकेश घरात आणखीन कोण आहे ते पाहण्यास गेला. दिवाणखान्यात टेलिफोन होता. त्याची केबल त्यानं कापून टाकली. जिन्यानं राकेश वर गेला. तिथं काही नव्हतं. काही स्टीलची कपाटं होती, पण त्यात काही बंद तर काही उघडी होती. राकेश खाली परत आला व सीतारामला म्हणाला, वरती कोणी नाही. राकेशची शुद्ध मराठी बोली राजाराम नोकराने ऐकली तेव्हा हे चोर म्हणजे मराठी माणसं आहेत याची त्याला खात्री झाली. नंतर राकेश यशोदाबाईला म्हणाला, चाव्या कुठे आहेत? बाईनं घाबरून चाव्या टेबलाच्या ड्रॉवरमध्ये असल्याचं सांगितलं. त्या घेऊन राकेश वर गेला. इकडे एक आकस्मिक घटना घडली. घरातील ती छोटीशी मुलगी इतका वेळ बेदरून गप्प बसली होती, ती मोठमोठ्याने रडू लागली. सीतारामनं तिला दटावून गप्प बसवण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकेना. सीतारामचे यशोदाबाईचे पाय बांधण्याचे काम राहून गेले होते. आता तो त्याकडे वळला. पण बाई मोठी धीराची. तिनं पायाची चाळवाचाळव करून त्याचा प्रयत्न विफल ठरवला. या गडबडीत यशोदाबाईनं विजयला डोळ्यानंच काहीतरी इशारा केला व त्या हुशार मुलाने तो ओळखला. यशोदाबाईचे पाय बांधण्याच्या गडबडीत सीताराम गुंतलाय पाहून तो हातपाय बांधलेल्या स्थितीतच फरफडत लगतच्या बाथरूममध्ये शिरला व चपळाईने बाथरूमचा दरवाजा आतून बोल्ट लावून बंद केला. बंदिस्त खोलीची सुरक्षा मिळताच त्याला आता धैर्य आले. त्याने हातापायाच्या दोऱ्या काढून टाकल्या, तोंडातला बोळा काढला आणि मोठमोठ्याने चोर चोर म्हणून ओरडाओरड केली. या प्रकारानं सीताराम गडबडून गेला आणि राकेशला हाक मारण्यासाठी म्हणून स्वयंपाकघरात गेला. तो बाहेर पडताच यशोदाबाईनं असामान्य धैर्य दाखवून खुर्चीवरून ताडकन उठून जेवणघराचा दरवाजा आतून बंद केला. राजाराम नोकराला बंधमुक्त केलं व दोघेही आता विजयबरोबर चोर चोर म्हणून आरडाओरडा करण्यात सामील झाले. यावेळी राकेशनं तिजोरीचा दरवाजा चावी लागून उघडला होता व आतील शंभर रुपयांच्या नोटांचे गठ्ठे पाहून त्याचे डोळे विस्फारित झाले. या नोटांना तो हात लावणार तोच त्याच्या कानावर चोर चोर या शब्दांचा गलका आला. हा काय प्रकार आहे तो पाहण्यासाठी म्हणून तो खाली आला. त्याने पाहिले तेव्हा गोंधळलेला सीताराम जेवणघराच्या बाहेर उभा असलेला दिसला. राकेशनं त्या क्षणी निश्चय केला की हा आरडाओरडा करणाऱ्या व्यक्तींचा ताबडतोब निकाल लावायला पाहिजे.
त्याने जेवणघराच्या दरवाजावर चढून दरवाजावरील शोभेचे काचेचे तावदान हाताने फोडले व त्यात शिरण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळी बंगल्यातील आरडाओरडा ऐकून भोवतालची माणसं बंगल्याकडे धावून आली. तेव्हा राकेश व सीताराम हे बंगल्याच्या मागील बाजूस आले व कंपाऊंडच्या भिंतीवरून त्यांनी खाली उड्या मारल्या व ते पळू लागले. बंगल्याकडे धावणाऱ्या काही लोकांनी त्यांना पाहिले, पण राकेश व सीताराम यांनी स्वतः चाणाक्षपणे चोर चोर म्हणून ओरडायला सुरुवात केली. त्यामुळे लोकांनी त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. थोडे अंतर गेल्यावर दोघांनी रिक्षा केली व ते आपल्या घरी गेले. भाड्याच्या सायकली हॉटेलच्या भिंतीला लावून ठेवल्या होत्या. त्या मित्रांना पाठवून परत आणल्या. राकेशच्या टोळीचा सर्वस्वी फसलेला हा पहिला गुन्हा आणि विशेष म्हणजे यावेळी राकेश व सीताराम यांना पाहिलेले साक्षीदार पोलिसांना मिळाले होते. राकेशच्या गुन्हे करण्याच्या तंत्रात वापरले गेलेले दोर, कापडाचे बोळे, सुरा, काम या वस्तू गुन्ह्याच्या जागी पोलिसांना हाती लागले होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुन्हेगार शुद्ध मराठी बोलतात व ते कॉलेज तरुणांसारखे कपडे घालतात ही माहिती पोलिसांच्या हाती लागली होती. टेलिफोनच्या तारा कापणे, घरातील व्यक्तींना धमक्या देऊन हातपाय बांधून त्यांचा प्रतिकार नष्ट करणे हे सर्व तंत्र जांभेकरांच्या बंगल्यात घडलेल्या गुन्ह्याच्या तंत्राशी जुळत होतं. परंतु या तपासातही पोलीस यंत्रणेने अकार्यक्षमता दाखवली. गुन्हेगारांचे सविस्तर वर्णन हाती येऊनही त्यांना शोधून काढता आलं नाही. याही गुन्ह्यात तपासाची दिशा विपरीत होती. काही वर्षापूर्वी या शहरात एक दरोडेखोरीचा गुन्हा घडला होता. त्यात काही शीख गुन्हेगार पकडले गेले होते. त्यांना तो गुन्हा केल्याबद्दल तुरुंगवासाची शिक्षा झाली होती. आता घडलेले हे गुन्हे त्याच टोळीतील साथीदारांनी केले असावे असा अंदाज करून त्यांना पकडण्यासाठी शहर पोलिसांनी भारतभर जीवाचे रान केले. त्यातील काही जणांना पकडून पोलीस पद्धतीने विचारपूस केली, पण ती व्यर्थ ठरली.